आता जोडे कसे मारायचे, मविआर आलं नवं संकट. पोलिसांनी नाकारली आंदोलनाला. स्वप्ना पाटकर शिवीगाळ प्रकरणी संजय राऊत अडचणीत. स्वप्ना पाटकर विनयभंग प्रकरणी शिवसेना कारवाईसाठी आग्रही. मुसलमानांसाठी स्वतंत्र जागा हे फाळणीचे संकेत. मुसलमानांच्या मागणीबाबत हिंदुत्ववादी आक्रमक. विधानसभेत मुसलमानांना हव्यात पंधरा टक्के जागा. एकनाथ शिंदेंना स्वकीयांचीच डोकेदुखी. पक्षातील वाचाळ मंत्र्यांमुळे शिंदेंच्या अडचणी वाढल्या. वादानंतरही नेते सोबत. फडणवीस शिंदेंसोबत अजित पवार नागपुरातल्या कार्यक्रमात एकत्र. तानाजी सावंतांच्या वक्तव्यानं महायुतीत वाद नाहीच. तानाजी सावंत सदरेवर या, मुख्यमंत्री शिंदे यांचं सावंतांना हजर राहण्याचे आदेश. परिषदेच्या जागा वाटपात भाजपा मोठा भाऊ. भाजपला सहा, शिवसेना राष्ट्रवादीला प्रत्येकी तीन जागा. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांमध्ये चर्चा, सूत्रांची माहिती. चिंचपोकळी परिसरात तुडुंब गर्दी. चिंचपोकळीच्या चिंतामणीचं दिमाखात आगमन. गणेश भक्तांच्या गर्दीनं मध्य मुंबई फुलली. सुपारी बहादराला धडा शिकवण्याची वेळ आलीये, नवनीत राणा यांचा बच्चू कडूंवर प्रहार. स्थापत्य सल्लागार चेतन पाटीलला पोलीस कोठडी. शिवरायांच्या पुतळा प्रकरणात पहिली अटकेची कारवाई.